मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या ब्राह्मण महासंघाचे विभागीय अध्यक्ष श्री निलेश जोशी यांची सातपूर भाजप मंडल सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल ब्राह्मण महासंघातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. सातपूरच्या ब्राह्मण महासंघाचे विभागीय अध्यक्ष श्री निलेश जोशी यांची भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचा सातपूर विभागातील ब्राह्मण महासंघाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे सत्कार करण्यात आला. निलेश जोशी यांना भगवान श्री परशुराम यांची प्रतिमा भेट देण्यात आली व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी नाशिक शहर युवा अध्यक्ष संदेश पाठक, उपाध्यक्ष उज्ज्वल देशपांडे, डॉक्टर अरुण कुलकर्णी, पराग कुलकर्णी, सूरज महाजन, प्रवीण आवेकर, श्रीकांत देशमुख, मकरंद दीक्षित, विशाल देशपांडे, तुषार जोशी, रोहित कुलकर्णी, श्याम जोशी आणि पदाधिकारी उपस्थित होते. या सत्काराबद्दल श्री निलेश जोशी यांनी सर्वांचे आभार मानले. श्री निलेश जोशी यांचा सत्कार ब्राह्मण महासंघाचे नाशिक शहर अध्यक्ष श्री भगवंत उर्फ बाळासाहेब पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.